यायला लागला बाई. अगं बया, लिपस्टिक आली. फोन कुठे गेला? हॅलो हॅलो, बोला की. कोण बोलते म्हणून काय विचारताय? अहो, मी बोलते तुमची बायको पारू. आलंय का ऐकू? तर ऐका आता. मी जर आले, माझ्या फेडरेशनच्या अध्यक्षाची मीटिंग आहे तर बाहेर मी जेवण करून ठेवलंय, ते खाऊन घ्या. अहो ऐका हो, भांडे ओट्यावर ठेवायची नाही, ती घासून ठेवायची. येते मी तेव्हा ठेवत्या. अगं बया, हे असं असते बघा फोनचं. माणसाला कधी कुठं कसं पोचवल याचा काही पत्ता नाही, पण मला मात्र याने नेमक्या ठिकाणी पोचवलंय. तर पहिले मी तुम्हाला माझं इंट्रोडक्शन देईन. तर मी कोण आहे? पारू परसराम बोडके, फेडरेशन अध्यक्ष. तुम्ही ऐकताच आहे, बसलाच आहे, तर तुम्हाला मी माझ्या ह्या फोनची गंमत सांगते, ऐका बरं का. थांबा एकच मिनिट, फोन यायला लागला, यांचाच आहे बरं. हॅलो, बोला की. काय आई आली होय का? मी लगेच माझी मीटिंग संपवते आणि येते बघा. तुमची आई कशाला आली हो आता? आला की कुठं ना, काय काम असतं या सासूबाईंचं, त्यांनाच ठेव. ओ नको, ओ नका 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 देऊ की त्यांच्याकडे फोन. दिलाच काय? हॅलो सासूबाई, नमस्कार करते हा. हॅलो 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 सासूबाई, मोठ्याने बोला की आवाज येत नाही. हॅलो हॅलो, काय काम असतं ह्या म्हातारी सासूबाईंचं, त्यांनाच ठाव. बाई, हे डपलं ना कधीच माणसाला सुखानं जगू देत नाही. मी ना याला बंदच करून ठेवते. त्या दिवसचीच गोष्ट घ्या. त्या दिवशी ना मी ST depot मध्ये गेली होती, तिथं ना एक चिकनी पोरगी अशी बसून होती आणि हातात हे डपलं, तिची नजर अशी गर्रा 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 गर्रा, परत झालं की गर्रा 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 गर्रा. अहो, मारुतीच्या दर्शनालाही एवढ्या वेड्या घालायला वेळ लागतो आणि ही एवढ्यात अख्खं जगच फिरून आली की. अख्खं जग फिरून आल्यावर तिला तर कापरच भरलं बाई. हे असं, हे असं, हे असं. जाऊ द्या तिचं. तुम्हाला माझी काकू ठाव आहे का हो तुलसी येड्याची? नाही नसेल ठाव, मी सांगते तुम्हाला. माझी ना एक तुलसी येड्याची काकू आहे, तिला ना नुकतं मोबाईलचं येडं लागलं बघा. तिचा ना मला परवाच्या दिवशीच फोन आला दहाव्यांदा. तर म्हणते कशी, काय ग बाय कशी आहे? मी म्हणलं अगं काकू आताच तर फोन केला, मला काय झालं आत्ताच्या आत्ता? तर म्हणते कशी, अगं मी ना युट्यूबवर व्हिडिओ टाकला, बघशील बरं का? मी म्हणलं अगं काकू कसली कसली व्हिडिओ टाकत बसते का सारखं? तर म्हणते कशी, अगं मी कशी भांडी घासते त्याचा व्हिडिओ टाकला. मी म्हणलं बरं बरं बघते. तर म्हणते कशी, अगं नुसतं बघू नको, त्याला खाली लाईक बी कर, कमेंट बी कर आणि शेअर बी कर. तर मी म्हणलं बरं बरं करते. हे असं असतं बघा फोनचं. अहो तुम्ही कधी असं तुमचा मोबाईल हरवल्या बिरवल्यासारखा झाला की तुमचा जीव मेल्या मुर्द्यासारखं होते ना? होते का? अख्खं घरभर शोधत नाही बसत का तुमच्या मोबाईल हरवल्या बिरवल्यासारखं झाला तर? अरे बापरे, सज्जन पोरं दिसत आहे इथे तुम्हाला. हे असं असते फोनचं. अहो हे आजकालची पोरं मोबाईल वरून गणित सोडवायला लागली आहे. यांच्या डोक्यातल्या मेंदूला आजूबाजूलाच काढून ठेवलंय की सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत नुसता मोबाईल. आणि तुम्ही गावात ते लाईटाचं खंब नाही राहत का, त्याच्या खाली जाऊन बघायचं, 8 नाही वाजले, जेवण खावण नाही झालं का जाऊन बसते मोबाईल पाहत. काही चांगलं झालं की हा, काही वाईट झालं की शिट शिट यार शिट, काहीच नाही झालं, नुसती बसून राहते तिथं मेल्या मुर्द्यासारखी, पण तिथनं बसणं काही सोडत नाही. अहो एखादी माणूस जरी रस्त्याने झगडतला आला तर माणूस कुठे जात नाही, पण हे मोबाईल पहिले पुढे जाते. अहो विचारा विचारा कशाला कशाला व्हिडिओ काढायला, व्हिडिओ काढायचा, सोशल मीडियावर अपलोड करायचा आणि हा कमेंटचा वर्षाव घ्यायचा. अहो माणसाच्या जीवनाचा दिंडवाणी निघत असताना बी माणसाला माणसासाठी वेळ नाही, मग काय उपयोग ह्या जगण्याचा? काही उपयोग नाही बाई. मी नाही बा येतली, एवढ्या आपल्या डोळ्यांना सुशील दिसतंय तर मग कशाला पाहिजे ही अशी 4-2 बाईची स्क्रीन? मी तर नाही बघा यातली, आपण लय सज्जन माणूस आहे. अरे देवा, तुटला की माझा फोन, झालं की कुठं ना, तुटला की माझा फोन. हे सगळं ना सगळं तुमच्यामुळे झालं बघा, सगळं तुमच्यामुळे झालंय. जाऊ द्या, जुन्याच झाला होता. आता ना मी नवीन मोबाईल घेते, तो मार्केटमध्ये आला नाही का ते काय म्हणते त्याले, सफरचंदचं चिन्ह राहते, ऍपल का आयफोन तोच मागवते. आमचं हे काही नवीन मॉडेल आलं का लवकरच बोलून घेतात. जाते मी. अरे देवा, तुमच्यासोबत तर एवढ्या गप्पा मारल्या आणि एक गोष्ट तर सांगायचीच विसरून गेली. माझं बी इन्स्टा आहे, त्याचं नाव काय, it's me Paru. त्याच्यावर ना हा असा वाला डीपी आहे, फॉलो करा बरं का, नक्की फॉलो करा. जाते मी. जोरदार.